विभीषणानं असणार कारण त्या ठिकाणी माझ्या रथाचे घोडे मारले, म्हणून विभीषणाचा घात करण्यासाठी कारण त्या ठिकाणी रावण विचार करू लागलेला आहे, जपू लागलेला आहे. म्हणून विभीषणाचा वध करण्यासाठी रावणानं निर्वाण नावाची शक्ती हातात घेतली.
लक्ष्मण झालिया परता करी विभीषणाच्या घाता, तो सोडिना शरणागता कुणाला न.
म्हणून त्यावेळेस रावण कारण पाहू लागलेला आहे, विभीषणाचा घात करण्यासाठी कारण त्या ठिकाणी संधी पाहू लागला, वाट पाहू लागलेला आहे. लक्ष्मण जरासा बाजूला सरकल्याबरोबर विभीषणाचा वध करील महाराज. पण त्यावेळेस लक्ष्मण विभीषणाचं कवच आहे, रक्षण जात आहे. म्हणून लक्ष्मणाच्या पुढे रावणाची शक्ती वाताहात झालेली. म्हणून लक्ष्मण कधी बाजूला सरकल, काय वृत्तांत होईल, हा रावण मनात विचार करू लागला.
धीर न धरीत रावणा परता नव्हे लक्ष्मण, विभीषणावरी आपणाची निर्वाण मानिले.
आणि म्हणून त्यावेळेस कारण त्या ठिकाणी हा विभीषण आपला घरचाच कारण त्या ठिकाणी भेटला. त्याला असणारं कारण त्या ठिकाणी विरत केलं, घोडे मारले. म्हणून क्रोध कारण त्या ठिकाणी आलेला आहे. सगळ्या राक्षस कुळाचं स्वरूप नावाचं निधन करण्याचं विभीषणामुळे असणारं चाललं. हे स्वरूप नावाचा वृत्तांत रामाला विभीषण सांगू लागलेला आहे. विभीषणाचा वध करण्यासाठी रावण चिंतातूर झालेला आहे. म्हणून निर्वाणीचा घाव विभीषणावर सोडून वध केला असा विचार केला.
घोडे मारता रावण वेगिर सांडो निदान, मारावया विभीषण करून उडान धाडला.
आणि म्हणून त्यावेळेस रावण असणारा अनावर क्रोधामान झाला. कारण रावण असणार कारण हात चोळू लागलेला, दात करकरा खाऊ लागलेला, डोळे गळगळा फिरू लागलेला आहे. मला विभीषणाचा वध करण्यासाठी कारण धावू लागलेला आहे. रावणानं हातामध्ये स्वरूप नावाची शक्ती कारण घेतलेले, सवेग नावाचं उडान कारण त्या ठिकाणी केलं.
विभीषण ते कोणी दृष्टी दात खाय सरट होती, त्याचे नळीचे रक्त घोटी आयसा कंठी शोभला.
म्हणून त्यावेळेस रावणाला राग आलेला आहे. विभीषणाचा वध अनायासाला मी कारण त्या ठिकाणी करेन. रावणाच्या मनामध्ये कारण एक विचार होऊ लागलेला आहे. कारण विभीषणाचं नरड दातानं फोडेल, विभीषणाच्या नळीचं रक्त प्राशन कारण त्या ठिकाणी करेल. म्हणून लाल जरा डोळे गरगरा फिरू लागला, दात करकरा चावू लागलेला आहे महाराज. अशा प्रकारे कारण त्या ठिकाणी रावण अनावर नावाची वरती विभीषणावर क्रोध आला.
एके घाये होय शांती अशी मंत्रोनी शक्ती, सोडली विभीषणा प्रती लंकापती सात.
आणि म्हणून त्यावेळेस कारण विभीषणाचा वध करायचा विचार रावणाच्या मनात. कारण एकाच घायामध्ये करणं विभीषण धुळीत मिसळला पाहिजे, प्राणांत झाला पाहिजे.
म्हणून रावणानं डोळे गरगरा फिरले, जात असणारे कारण त्या ठिकाणी करकरा चावले महाराज. होट असणारे कारण खाल्ले म्हणून जाता धरलेले. सवेग नावाची विस्तीर्ण शक्ती म्हणून अंगबळे बाहुबळे.
रावणे सोडता शक्ती लक्ष्मणे बाणावरती त्रिधा छेदोनी पाठी क्षिती निज शरणार्थी रक्षिलाय.
आणि म्हणून त्यावेळेस रावणानं शक्ती विभीषणावर 20 हाताने कारण त्या ठिकाणी सोडलेली. आपल्या सर्वस्व नावाच्या शक्ती, आपल्या अंगबळे स्वरूप नावाच्या शक्ती, आपल्या स्वैरे स्वरूप नावाच्या शक्तीनं शक्ती आकाशातून कारण त्या ठिकाणी कडकडीत करीत असणारे कारण सवे गतीनं चाललेले. म्हणून शरणांगताचं रक्षण करणारा दाता विभीषण आहे. येणारे कारण शक्ती.
राखावया विभीषण पाठ राखा लक्ष्मण पावू न शके रावण चरण साडी.
आणि म्हणून त्यावेळेस कारण त्या ठिकाणी विभीषणाचा वध करायचा हा विचार आहे. म्हणून त्यावेळेस रावण कारण घायास्थळी कारण विभीषणाचा वध असा सवेग नावाचा विचार आहे. पण त्यावेळेस लक्ष्मण सवेग गतीने कारण त्या ठिकाणी महाराज रावणाला करत कानवाची चिंता झाली.
शक्ती छेदली लक्ष्मणे आशे देखोनी रावणे दुसरी शक्ती सजली तेने विभीषणा प्रती घ्यावया.
आणि म्हणून त्यावेळेस विभीषणाचा वध करण्यासाठी प्रथम नावाची शक्ती कारण सोडले. लक्ष्मणानं धनुष्य सज्ज केला. येणारे रावणाची शक्ती तो खंड करून बाजूला केलेली. शरणांगताचं रक्षण असणारे लक्ष्मणाने कारण त्या ठिकाणी केलं महाराज. आपली शक्ती व्यर्थ असणारे कारण त्या ठिकाणी गेलेले. विभीषणाचा वध करण्यासाठी सवेग गतीनं रावणानं दुसरी शक्ती हातात घेतली.
विभीषणाचा घ्यावया प्राण दुजी शक्ती सजी रावण निवारू जाता लक्ष्मण दोघे जण मरले.
आणि म्हणून त्यावेळेस अशा प्रकारे कारण त्या ठिकाणी रावणाने असणारा विचार केलेला. सवेग नावाची शक्ती दुसरी असणारी सोडली. त्यावेळेस ही शक्ती असणारी कारण कळकळ करीत असणारी येऊ लागली. पण त्यावेळेस लक्ष्मण हे स्वरूप नावाचा चित्त एकाग्र आहे महाराज, लक्ष भेद असणारा नाही. म्हणून त्यावेळेस लक्ष्मणाने कारण विभीषण लक्ष असणार देऊ.
शक्ती अनिवार्य दारुण स्वयं तोडोनी रावण आणि लक्ष्मण विभीषण सोडे आपण हाती.
आणि म्हणून त्यावेळेस असणारा रावण क्रोधामान झालेला आहे. शरणागताचा वध त्या ठिकाणी मी करेन. त्यावेळेस क्रोधन अनिवार्य नावाची शक्ती कारण त्याने त्या ठिकाणी हातात घेतलेले आणि ती शक्ती असणारा कारण त्या ठिकाणी रावण हातामध्ये घेऊन गर्जना करून असणारा बोलायला सुरुवात केली.
करावया पण दृष्टी समाप्ती घ्यावा विसा हाती प्रलय तुल्य दीप्ती नगरी शक्ती करावी.
आणि म्हणून त्यावेळेस रावणाने कारण त्या निर्वाणीची स्वरूप नावाची शक्ती सोडली. द्वेष हाताने कारण कवळले, द्वेष हाताने कारण त्या ठिकाणी रावणानं शक्ती कारण त्या ठिकाणी सोडले. विभीषणाचा घात करण्यासाठी रावणाच्या हातून शक्ती कारण त्या ठिकाणी सुटले महाराज. त्यावेळेस शक्तीचा सवेग नावाचा गती आकाशामध्ये कडकड करीत असणारे निघाले.
शक्ती आणि वारे जाण जाणून या विभीषण म्हणे माझे वाचती प्राण अचूक मरण मजाले.
म्हणून तेवढाच शक्ती करण त्या ठिकाणी आकाश मार्गाने कडकड करीत असणारे कारण येऊ लागलेले. आणि मग धुरधर जशी आकाशात वीज चमकावा असा करण त्या ठिकाणी शक्तीचा प्रकाश आहे म्हणा. त्यावेळेस विभीषणानं असणार कारण पाहिलं, मनात विचार केला, दुर्धर नावाची शक्ती कारण त्या ठिकाणी आज रणामध्ये मी वाचू शकत नाही, आज माता कारण त्या ठिकाणी प्राण जाईल का काय, असा स्वरूप नावाचा संकल्प विकल्प चालला.
विभीषण चिंता क्रांता तो सुमित्र पावला देतो पाठीशी घालून शरणांगता अभयान्वित स्थापिलाय.
आणि म्हणून त्यावेळेस कारण विभीषणाला चिंता निर्माण झालेली, शंका विभीषणाच्या हृदयामध्ये कारण त्या ठिकाणी प्रवर्तले. हे लक्ष्मणानं पाहिलं, शरणागताचा चेहरा कारण त्या ठिकाणी पडलाय, अनिवार्य नावाची शक्ती कारण त्या ठिकाणी येऊ लागलेले. म्हणून शरणागताला पाठीमागे असणारा लक्ष्मणानं घातला, धनुष्य सज्ज केला, शक्ती पुढा लक्ष्मण सरसावली.
विभीषणा शरणागता समय समरे रघुनाथा नामी नाही मरणावता निर्भयता श्रीरामी.
आणि म्हणून त्यावेळेस कारण त्या ठिकाणी विभीषण हा शरणांगत रामाचं नामस्मरण कारण त्या ठिकाणी स्मरण करतो. ज्याच्या हृदयामध्ये कारण त्या ठिकाणी नामस्मरण आहे त्याला मरणच असणार कारण नाही, नामाचं सामर्थ्य. लक्ष्मण हे स्वरूप नावाचे काय नामधारक असणार कारण त्या ठिकाणी रावणाची शक्ती येऊ लागलेले, शरणांगत पाठीशी घातला आणि सन्मुख धावला.
राम नामाच्या अनुवृत्ती दोघे स्वानंदे नाती ते देखोनी लंकापती चित्ती भय झालाय.
आणि म्हणून त्यावेळेस कारण त्या ठिकाणी रामाचं नाम स्वरूप असणारे कवच त्यांच्यावर आहे. म्हणून त्यावेळेस हे स्वरूप असणारं पाहिलं, त्यावेळेस कारण त्या ठिकाणी निर्भय निशंक असणारे दोन्ही वीर आहेत. त्यावेळेस लक्ष्मण विभीषण असणारा पाहिला, त्यावेळेस रावणाला कारण चिंता उत्पन्न झाली.
मी सोडली दुर्धर शक्ती ते मरणभय नाही चित्ती दोघे स्वानंदे नाती निर्भय चित्ती सोडली.
आणि म्हणून त्यावेळेस कारण त्या ठिकाणी रावण विचार करू लागला, चिंता उत्पन्न झाली. मी अनिवार्य नावाची शक्ती कारण त्या ठिकाणी सोडलेली, ह्या दोघांना मरणाची भीती कारण त्या ठिकाणी नाही. म्हणून निर्भय का रामाचं नामस्मरण कारण त्यांच्या हृदयामध्ये राम नाम स्मरणे कारण नाचू लागलेले आनंद असणारा राम विभीषणाला रावणानं पाहिलं, चकित झाला.
नर वानर नामांकित मरण भया नाही भीत ते देखोनी लंकानाथ अति विस्मित झाला.
म्हणून त्यावेळेस रामाचं नामस्मरण करून त्या ठिकाणी हृदयामध्ये, म्हणून शंका करून त्या ठिकाणी नाही, मरणाची भीती नाही. हे शक्तीला आपला वध करेल, प्राण करून त्या ठिकाणी घेईल. निर्भय स्वरूप नावाची वरती लक्ष्मण विभीषण असणारे कारण त्या ठिकाणी कोणत्या निर्भयाने? रामाच्या नामस्मरणाने आहे. म्हणून रावणाच्या नितक झाला.
आराधनामाचे महिमान पुढील कथा अनुसंधान श्रोती द्यावे अवधान शक्ती निवारण.
म्हणून ग्रंथ करते सांगू लागलेले, रामाचं नाम म्हणजे करणाघात आहे. नाम असणार कारण त्या ठिकाणी तारक आहे. नामधारक असणारा श्रेष्ठ आहे. म्हणून त्यावेळेस नामामध्ये निमग्न असणारे कारण त्या ठिकाणी लक्ष्मण आणि विभीषण आहे. रावणानं पाहिलं, शंका रावणाला झाले, चिंता उत्पन्न आहे. म्हणून इथपर्यंत स्वरूप नावाचं नामाची कथा आहे. आता रावणानं शक्ती कारण त्या ठिकाणी सोडली, काय झालं ते वृत्तांत पाहू.
विभीषणाच्या निजघाती रावणे सोडली जे शक्ती सुमित्रेने भस्मांती ते युक्ती आधार.
आणि म्हणून त्यावेळेस कारण विभीषणाचा वध करण्यासाठी रावणाने निर्वाणीची शक्ती कारण त्या ठिकाणी सोडलेली. म्हणून त्यावेळेस लक्ष्मण पाठशी असणारा विभीषणला घातलेला आहे, पुढे असणारा सरसावलेला आहे. लक्ष्मणानं धनुष्यावर बाण लावलेला आहे. सध्या बाण सोडला, बाणा सरसर दक्ष असणारी घायाळ असणारी केली.
यक्षिणी वटीची मुख्य शक्ती ते लक्ष्मणा अवतवरती शक्तीने निवारली शक्ती पाळली किती दुखंदे.
आणि म्हणून त्यावेळेस कारण त्या ठिकाणी लक्ष्मण महान होत आहे. त्यावेळेस रावणाची शक्ती असणारी नाही, शक्तीची स्वरूप नावाची शक्ती म्हणून नामस्मरण आहे. म्हणून ही स्वरूप नावाची शक्ती कारण त्या ठिकाणी प्रवृत्त झालेली. म्हणून नेणारी शक्ती कारण त्या ठिकाणी लक्ष्मणाने धुळीत गेली.
राघवा शरणागत सुमित्रा सदा सावत तेने सोबला लंकानाथ येणे भ्रात घात चुकलाय.
आणि म्हणून त्यावेळेस अशा प्रकारे कारण त्या ठिकाणी रावणाला चिंता उत्पन्न आहे. मी दोन शक्ती असणाऱ्या कारण त्या ठिकाणी सोडल्या, दोन्ही शक्तीचं रक्षण असणाऱ्या लक्ष्मणाने कारण त्या ठिकाणी केलं. शरणागताचं रक्षण करण्यासाठी नित्य सावध असणारा लक्ष्मण आहे. माझ्या दोन्ही शक्त्या व्यर्थ असणाऱ्या कारण त्या ठिकाणी गेल्या. म्हणून त्यावेळेस रावण मनामध्ये चिंतातूर झाला, विचार करू लागलेला आहे शरणागताचा वध करण्यासाठी.
येणे शक्ती पाते जाणार निषेध मारावा विभीषण आडवा येऊन लक्ष्मण शक्ती छेदना तिने केले.
आणि म्हणून त्यावेळेस रावण मनात विचार करू लागलेला आहे, कारण माझ्या मनामध्ये स्वरूप नावाचा संकल्प होता, ह्या शक्तीने कारण त्या ठिकाणी विभीषणाचा घात होईल. पण ज्यावेळेस लक्ष्मणाने ही शक्ती कारण त्या ठिकाणी छेदन केले, विखंड करून असणारे कारण त्या ठिकाणी पाडलेली, म्हणून रावणाला चिंता उत्पन्न झाले. आता पुढे काय करा हा विचार चालला.
आधी मारीन लक्ष्मणा मग मारीन विभीषण आशा क्रोश रावण शक्ती निर्वाण कार्य.
म्हणून त्यावेळेस रावणानं मनात विचार केला, दोन शक्त्या कारण व्यर्थ गेलेल्या आहेत. म्हणून लक्ष्मण विभीषणाचं रक्षण करतो ना, मग अगोदर कारण त्या ठिकाणी लक्ष्मणाचा वध करेल आणि नंतर असणारा कारण त्या ठिकाणी विभीषणाचा वध करेल महाराज. म्हणून असा विचार रावणाने मनामध्ये कारण केलेला आहे. त्यावेळेस निर्वाणीची शक्ती कारण हातात घेतली.
जिचे नाव ब्रह्मशक्ती जे निवारणारपती सौमित्राच्या निज घाती निवारणार्थी सोडिते.
आणि म्हणून त्यावेळेस कारण त्या ठिकाणी रावणाने निर्वाणीची शक्ती हातामध्ये कारण घेतलेले, दोन शक्त्या व्यर्थ गेलेल्या आहेत. त्या शक्तीचं स्वरूप नावाचा वृत्तांत, त्या शक्तीचं नाव ब्रह्म नावाची शक्ती, ती शक्ती कारण त्या ठिकाणी अनिवार्य कारण त्या ठिकाणी त्या शक्तीचं निवारण रामाला असणार होऊ शकत नाही, रामही करू शकत नाही. अशी निर्वाणीची ब्रह्मशक्ती रावणानं हातात घेऊन
विमुक्त रोज माझी ख्याती भस्म केल्या दोन्ही शक्ती तेने शोभला लंकापती ब्रह्मशक्ती सोडिते.
म्हणून त्यावेळेस कारण त्या ठिकाणी रावणाला अनावर क्रोध झालेला आहे, क्रोधामध्ये निमग्न झालेला आहे, लटलटू लागला, तळतळा कापू लागला, दात करकरे खाऊ लागला, डोळे गरगरा खाऊ लागला, महाराज थैरा धावू लागलेला आहे. दोन शक्त्या असणाऱ्या कारण त्या ठिकाणी मी सोडल्या, दोन्ही शक्त्या लक्ष्मणाने कारण त्या ठिकाणी भस्मांत नेल्या, दुखंड करून बाजूला केलेला आहे. म्हणून रावणाला राग आला. आता दोघांचंही निर्दळन कारण त्या ठिकाणी करेल. ब्रह्मनावाची शक्ती निर्वाणीच्या हातात घेतली.
नाना परिच्या दुर्धर युक्ती भय मये केली मायक शक्ती तिन चले श्रेष्ठ सुवरापती लंकापती संचिते.
आणि म्हणून त्यावेळेस अशा प्रकारे कारण त्या ठिकाणी हा असणारी रावणाला शक्ती कारण त्या ठिकाणी कशी प्राप्त झाली. म्हणून त्यावेळेस कारण त्या ठिकाणी मयासुराने असणारी कारण त्या ठिकाणी ब्रह्मनावाची शक्ती, म्हणून वरद नावाची शक्ती, म्हणजे या शक्तीची स्वरूप नावाची गती, ही शक्ती ब्रह्मदिकावर असणारी चलत नाही असा विचार असणारा कारण मयासुराचा आहे. म्हणून ही शक्ती कारण त्या ठिकाणी हातात घेऊन
तेने प्रार्थना प्रजापती माहिती ब्रह्मशक्ती आणि वारेती शक्ती ब्रह्मवरदुक्ती
आणि म्हणून त्यावेळेस कारण मयासुरांना असंख्य स्वरूप नावाचा वृत्तांत तप केला, ब्रह्मदेवाच्या आराधना केले, प्रसन्न केले. ब्रह्मदेव प्रसन्न करून असणारे कारण त्या ठिकाणी मयासुरानं अनिवार्य नावाची शक्ती कारण त्या ठिकाणी मागितले. ह्या शक्तीचं स्वरूप नावाचा वृत्तांत, ही शक्ती अनिवार्य देवादिकाला किंवा ह्या त्रिजगतामध्ये देव दैत्य दानव मानव यक्ष गण गंधर्व ह्यांच्यानं निवारण झालं नाही पाहिजे अशी अनिवार्य शक्ती घेतली.
ब्रह्मा म्हणे रावणा शक्ती सर्वांच्या घेईल प्राणा अवतार पुरुषी जाना बाधकपणा चाले नाही.
आणि म्हणून त्यावेळेस ब्रह्मदेवाने कारण मयासुराला कारण ही शक्ती कारण वरदान त्यावेळेस सांगितलं मयासुराला, कारण ही शक्ती करणे रवी कार्य साध्य करेल, दैत्याचा वध करेल, देवाचा वध करेल, मानव यक्ष गंधर्वावर असणारा प्रहार करेल, पण ही शक्ती अवतारी पुरुषाला कारण त्या ठिकाणी भेद करू शकणार नाही. ह्या शक्तीची शक्ती अवतारी पुरुषावर कारण त्या ठिकाणी अजिंक्य.
अवतार पुरुषा प्रती माझी बाधेना प्रभशक्ती प्राण घेवे तिने निश्चिती त्याचे शक्ती संपेले.
आणि म्हणून त्यावेळेस कारण त्या ठिकाणी सांगू लागलेला आहे ब्रह्मदेव मयासुराला, कारण अवतार पुरुषावर माझी ब्रह्मशक्ती चलत नाही, माझी शक्ती असणारी कारण त्या ठिकाणी चलत नाही. म्हणून त्यावेळेस कारण ही शक्ती असणारी कारण त्या ठिकाणी अनावर ही शक्ती इतरावर असणारी चलत आणि म्हणून या शक्तीचा स्वरूप नावाचा उपयोग अवतारी पुरुषाला भेट नाही.
ज्यावरी शक्ती प्रेमे तेने जीवे नाही वाचले, आशी प्रभशक्ती रावणे लक्ष्मणा कारणे सिजिली.
आणि म्हणून त्यावेळेस ब्रह्मदेवाला सांगितलंय, ज्यावेळेस ही शक्ती सोडायची त्यावेळेस निर्माण आपल्या जीवावर घेतात, त्यावेळेस शक्तीचा वापर करायचा, त्यावेळेस शक्ती सोडायची. रावणा ज्यावेळेस ही शक्ती असणार कारण सोडेल त्यावेळेस पुढच्या वेळाचं नितळण असणार होईल. ही अनिवार्य स्वरूप नावाची शक्ती मयासुराला ब्रह्मदेवानं असणार कारण त्या ठिकाणी दिली, मयासुराने असणारी शक्ती रावणाला कारण त्या ठिकाणी दिली. आणि ही ब्रह्मव्रत नावाची शक्ती कारण लक्ष्मणाचा किंवा असणारा विभीषणाचा वध करण्यासाठी रावणानं हातात घेतली.
शक्तीने मारावा बिभीषण तो सौमित्रे वाचविला आपण, सम्मुख लक्ष्मण लक्ष्मण काय रावण बोलतो.
आणि म्हणून त्यावेळेस रावणानं मनात विचार केलेला आहे, शरणागताचं रक्षण असणारा कारण त्या ठिकाणी लक्ष्मण करू लागले. म्हणून अगोदर लक्ष्मणाचा वध त्या ठिकाणी करेल, पुन्हा शरणागत मारेल. रावणानं कारण ती शक्ती हातात घेतली, लक्ष्मणाला दृष्टीने असणारं पुढं पाहिलं आणि पाहिल्यानंतर रावणानं गर्जना करायला सुरुवात केली.
शक्ती निवारोणी जाण त्वा वाचविला बिभीषण, आता तुझा घेईन प्राण शक्ती दारुण सोडून.
आणि म्हणून त्यावेळेस रावण गर्जना करू लागलेला आहे. लक्ष्मणा दोन शक्ती असणारा कारण त्या ठिकाणी सोडल्या, त्यात निवारण कारण केल्या, विभीषणाचा असणारा प्राण रक्षण केला असणार, आता ह्या शक्तीना तुझा प्राण असणारा कारण मी घे.
शक्ती सोडीन दारुण तिशी न चले निवारण, हृदय भेदोनी संपूर्ण घेऊन प्राण येईन.
आणि.
म्हणून त्यावेळेस कारण ही अनिवार्य नावाची शक्ती आहे. म्हणून ही दुर्धर नावाची शक्ती रावण कारण त्या ठिकाणी सोडली. हे शक्तीचा घाव विराला लागल्यावर हृदयाला असणारा भेदल्या जाईल किंवा हृदय भेदून असणारी शक्ती पाताळात जाईल, प्राणाचा प्राण वाचणार नाही. म्हणून ही अनिवार्य नावाची दुर्धर शक्ती लक्ष्मणाचा वध करण्यासाठी रावणानं हातात घेऊन
माझे शक्तीचा आघात चुकविला कळेल पुरुषार्थ, आशे बोलून लंकानाथ शक्ती सोडित सात.
आणि म्हणून त्यावेळेस रावण गर्जना करू लागलेला आहे, लक्ष्मणा, आज पुरुषार्थ करून त्या ठिकाणी तुझा पाहू, ह्या माझ्या शक्तीचा घात असणारा चुकाव, ह्या शक्तीचं निवारण जर त्या ठिकाणी तुला केला तर खरा वीर धीर पुरुषार्थ आजच्या युद्धामध्ये खरा म्हणले कारण सूर असणारा वीर तू माने.
शक्तीचे याच्या कळाडी उभय सैन्या पडे झापडी, प्रळयच्या परिपाडी गगन गडाडी गडगड.
आणि म्हणून त्यावेळेस रावणानं कारण त्या ठिकाणी शक्ती हातात घेतलेली महाराज. म्हणून रावण असणारी ही शक्ती लक्ष्मणाचा रोख धरून असणारी सोडली. लक्ष्मणाला कारण त्या ठिकाणी शक्ती येऊ लागलेले निर्भय असणारी स्थिती महाराज. रावणानं शक्ती असणारी कारण त्या ठिकाणी सोडली, फेकली सवेग नावाच्या शक्तीनं. ज्यावेळेस रावणाच्या हातून शक्ती कारण आकाशामध्ये भ्रमण झाले त्यावेळेस शक्तीचा आवाज कडकड करीत नावाचा निघालेला आहे. देदीप्यमान जशी आकाशात वीज चमका अशी चमकू लागली. त्या ठिकाणचं सौरभ नावाचं सैन्य महाराज. म्हणून कित्येकाच्या डोळ्याला अंधाऱ्याला अशी झापडी पडली.
सौमित्र आणि रघुनाथ तिसरा वीर हनुमंत याचे नेत्रे सावचित एरबुचा शक्ती.
आणि म्हणून त्यावेळेस असणारे कारण त्या ठिकाणी रावणाच्या हातून कारण शक्ती कारण त्या ठिकाणी येऊ लागलेले. म्हणून येरवे सगळे असणारे कारण चेष्टेत मूर्छागत कारण पडलेले, भ्रमित असणारे झालेले. कडकड नावाचा आवाज असणारा पाहिला. म्हणून त्या रणाच्या ठिकाणी सावध असणारे कारण त्या ठिकाणी नित्य तीन असणारे वीरेत लक्ष्मण राम हनुमंतराय असणारे कारण त्या ठिकाणी ते सावध आहे.
शक्ती जे कोणी तुझा लक्ष्मण योद्धा वीरधीर दंडविना मात्र सजोनी शर.
म्हणून त्यावेळेस कारण रावणाच्या हातून निर्वाण नावाची शक्ती कडकडीत करीत असणारे येऊ लागलेले. लक्ष्मण असणारा कारण त्या ठिकाणी वीर धीर निद्रा असणारा असुर महाराज. एक तीळ बाहेर पाऊल मागे चालायला तयार नाही. निधडा नावाचा वीर आहे, निशंक असणारे लक्ष्मण शक्तीकडे पाहू लागलेले, हातामध्ये धनुष्य घेऊन.
शक्ती कराणी.
गगनी लक्ष्मण विंदोनी बाणी शतदासानी छेदुनी घातली पिटोनी निरांगी.
आणि म्हणून त्यावेळेस असणारी कारण रावणानं सोडलेले शक्ती लक्ष्मण नित्य असणारा सावध आहे महाराज. कडकड करीत येणारी शक्ती असणारे लक्ष्मणाचा रोग धरून येऊ लागले. लक्ष्मणानं धनुष्य सज्ज केलं, बाण असणारा सोडला. म्हणून त्यावेळेस सवेग नावाचा बाण असणार लक्ष्मणानं कारण त्या ठिकाणी सोडला. शक्तीचे चार तुकडे असणारे लक्ष्मणाने कारण त्या ठिकाणी केले. शक्ती परत असणारे माघारी पिटले.
ब्रह्मशक्ती आती निर्वाणी गगनी येता कडाडुनी लक्ष्मणाच्या संरक्षणी कृपावतनी होते रामे.
आणि म्हणून त्यावेळेस अशा प्रकारे कारण त्या ठिकाणी ही ब्रह्म नावाची असणारी शक्ती लक्ष्मणाचा रोग धरून असणारी कडकड करीत असणारी कारण त्या ठिकाणी येऊ लागली. पण ज्यावेळेस ही निर्वाण नावाची शक्ती रामाचा उपदेश स्वरूप नावाची वरती लक्ष्मणाला महाराज, म्हणून कृपामूर्ती राम काय म्हणते?
श्रीराम दृष्टी अवलोकना शक्तीची शक्ती केली क्षीण ब्रह्मशक्तीची दावणी मानव राखली निर्वीत.
आणि म्हणून त्यावेळेस अशा प्रकारे कारण त्या ठिकाणी रामापुढे कोणतं चलत नाही, रामापुढे वरत चलत नाही, रामापुढे असणारे कारण शक्ती चलत नाही, रामापुढे कपट चलत नाही महाराज. म्हणून त्यावेळेस रामाची दृष्टी असणारी शक्तीवर पडल्याबरोबरच शक्तीची शक्ती असणारी कारण त्या ठिकाणी क्षीण झालेले. म्हणून ब्रह्मदेवाचं वरद स्वरूप नावाचं सत्व तेवढाच असणारा शक्तीने धारणा धरली.
श्रीरामे शक्ती केली क्षीण त्यावर लक्ष्मण विंदिता बाण शक्ती पडत पडता जाण झेली रावण साटुके.
आणि म्हणून त्यावेळेस अशा प्रकारे रामानं असणारे अवलोकन करून शक्ती असणारी पाहिले पाहिल्यावर शक्तीची अंगमन शक्ती क्षीण कारण त्या ठिकाणी लक्ष्मणाला धनुष्य सोडलं, बाणा सरसर असणारी शक्ती कारण पाठीमागे असणारी परत आली महाराज. लक्ष्मणाच्या घायाळ असणाऱ्या बाणानं शक्ती पृथ्वीवर पडाव इतक्या अवस्थेमध्ये असणारा बाण सरसावला. येणारी शक्ती परत हातात झेलली.
तू ब्रह्मयाची ब्रह्मशक्ती निष्फळ केवी प्रशिक्षिती रावणे घेऊन हाती हानी पुरती सुमित्र.
म्हणून त्यावेळेस असणाऱ्या रावणाने पडणारी शक्ती हातामध्ये झेलली. झेलल्यावर म्हणू लागलेला रावण, तू बरं शक्ती ब्रह्मदेवाची ब्रह्मनावाची शक्ती. आणि म्हणून लक्ष्मणाच्या घायानं कारण पृथ्वीवर पडती केवटी. म्हणून त्यावेळेस निरजीव स्वरूप नावाची वरती कारण तुझी झाले का पडते. म्हणून पुन्हा रावणानं असणारी झेलणी सोडायला सुरुवात केली.
जवळ शक्ती हाणता जाण लक्ष्मण विंदिला तीव्र बाण येणे बेणे रावण आणि आपण दुरून
आणि म्हणून त्यावेळेस रावणाने शक्ती हातामध्ये घेतलेले, जर जरा सानिध्यामध्ये जाऊन जवळून जर त्या ठिकाणी शक्ती लक्ष्मणावर सोडा तर लक्ष्मण बाणाचा विधान करेल, आपला प्राण करण त्या ठिकाणी घेईल, हे चिंता रावणाला करण त्या ठिकाणी. म्हणून रावणाने विचार केला, थोडा अंतरावर चार पट्ट्यावर उभा राहून शक्ती कसा सोडते.
रावणे शक्ती घेऊन हाती आपुलिया सर्व शक्ती सोडली सुमित्रा प्रती सकुपवर्ती सातुपी.
आणि म्हणून त्यावेळेस असणारे कारण हे चिन्ह झालेले शक्ती रावणाने कारण अंतरावर उभा राहून शक्ती कारण ती हातामध्ये घेतलेले साटोपान असणारा धरला. म्हणून साटोप असणारा हातामध्ये कारण त्या ठिकाणी धरून रावणानं लक्ष्मणाचा रोग धरला आणि आपल्या शक्तीबळे शक्ती असणारी सोडली.
अंगबळे जांगबळे भावबळे प्रताप शिळे शक्ती सुळतार कुलोळे गगनावसळे
आणि म्हणून त्यावेळेस रावणाने कारण ती शक्ती असणारी झेललेले, म्हणून त्यावेळेस असणारे कारण त्या ठिकाणी रावण शक्ती लक्ष्मणावर सोडू लागलेला आहे. कशा प्रकारे? अंगबळे बाहुबळे रण कल्लोळ बळे. म्हणून त्यावेळेस लक्ष्मणाचा घात करण्यासाठी वेश हाताने शक्ती रावणाने धरलेली, आपल्या स्वरूप नावाच्या सर्व शक्तीनं साटोप धरला लक्ष्मणाचा वध करण्यासाठी रंगबळे. म्हणून रणांगण उत्पन्न झालेले शक्ती सोडले.
लक्ष्मण वीराती निद्रा कदा समरे मागा पुढा शक्ती छेदली तरतडा निज कुराळा.
आणि म्हणून त्यावेळेस अशी रावणानं सोडलेली शक्ती कडकड करीत असणारे प्रथम येऊ लागलेले महाराज. लक्ष्मण निधडा असणारा वीर महान सूर नावाचा महाराज. शक्ती पाहून लक्ष्मण शंभर असणारा मागे सरकल नाही, निधडा आहे. लक्ष्मणानं धनुष्याचा केला, बाण लावलेला, बाणा सरसर शक्ती परत फिरविली.
मयासुरे निर्मिली होती जे छेदली बाणावरती उरली केवळ ब्रह्मशक्ती ब्रह्मवरती.
आणि म्हणून त्यावेळेस असणार कारण ही ब्रह्मदेवाची ब्रह्मशक्ती मयासुराने असणार निर्माण करण त्या ठिकाणी केली. त्या शक्तीचे अवयव असणारे कारण त्या ठिकाणी लक्ष्मणानं बाणानं असणार छेदन केले. फक्त आता शक्तीची शक्ती वरदान स्वरूप नावाची व्यक्ती ब्रह्मदेवाप्रती असणारा वरदान शक्ती स्थिर झाली.
शक्ती येतात संपूर्ण लक्ष्मण दोन बाण सत्यलोकावरती जाणार गुरुवी आपण.
आणि म्हणून त्यावेळेस कारण त्या ठिकाणी शक्ती सायरा येऊ लागलेले, रावण पुन्हा पुन्हा असणारा सोडू लागलेला आहे. म्हणून त्यावेळेस शक्ती कारण लक्ष्मणाचा रोग धरून आलेले, लक्ष्मणानं बाणाच्या घाया सरसर असणारी शक्ती जे उडविले महाराज, ते रणांगण सोडून सत्य लोकापर्यंत असणारी शक्ती कारण धावली.
शक्ती निजबळे उपाय लक्ष्मण बाणे पिटीत जाय शक्ती उठणे घेऊन लाय दुदर गाये आणि ते.
आणि म्हणून त्यावेळेस अशा प्रकारे सवेग असणारी शक्ती धावू लागलेली.
त्यावेळेस असणारे कारण त्या ठिकाणी लक्ष्मणानं पुन्हा बाणाने असणारे वापस त्या ठिकाणी लावायचे, पुन्हा शक्ती असणारे बळ त्या ठिकाणी धरायचे, पुन्हा लक्ष्मण धावायचे. महाराज, अशा प्रकारे शक्ती आणि लक्ष्मणाचं कार्य चाललं.
शक्ती तळपोडी गुप्त गती आगी आदळावया पैटपती लक्ष्मणे खडक घेऊन हात उडवली मागती.
आणि म्हणून त्यावेळेस अशा प्रकारे शक्ती परत पुन्हा आलेले लक्ष्मणाला शक्तीचं छेदन करण्यासाठी असणारे कारण त्या ठिकाणी हातामध्ये खडग नावाची तलवार घेतलेली, खडगाच्या घायासरता पुन्हा लक्ष्मणाला ही शक्ती आकाशामध्ये भेटली.
खडगाच्या खणाने शक्ती चेता रणांगणी ठिणग्या उसळल्या गगनी जेविता.